आम्ही तीन सात दोन हजार पंचवीस दिवशी एक निवेदन दिलं होतं ज्यामध्ये सध्या जे देशात चाललेले आहे अराजकता संविधाबद्दल समीदा संविधानाची पायमल्ली चालू आहे केंद्र व राज्य सरकारकडून त्याचा निषेध म्हणून आम्ही तीन सात दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं होतं त्यात आमच्या अशा मागण्या होत्या की जे आता त्यांनी राजमुद्रा हट राजमुद्रेच्या ऐवजी जे सेंगोल चिन्ह वापर केला आहे शासकीय कागदपत्रावर ते लवकरात लवकर हटवावे याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन महिला आघाडीकडून धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आमची जर आम मागणी मान्य झाली नाही आज धाराशिव पूर्ण देशामध्ये व पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज धाराशिवमध्ये पहिलं धरणं आंदोलन आहे त्यासाठी जर आमची जर मागणी पूर्ण झाली नाही तर विरुद्ध आम्ही पूर्ण जिल्ह्यात व पूर्ण राज्यात व देशात तीव्र आंदोलन छेडू मी अनुराधा सचिन लोखंडे वंचित बहुजन महिला आघाडी अध्यक्ष सर्वात पल पहिल्यांदा आपल्या माध्यमातून आम्ही वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं सरकारचा जाहीर निषेध करतो सरकारचा जाहीर निषेध यासाठी करायचा आहे की त्यांनी जे आपल्या शासकीय परिपत्रकावर राजमुत्रा हटवण्याचं महापाप ह्या सरकारने केलेलं आहे जे की आपली सिग्निफिकंट साईन असते ज आपल्या देशाचं एक प्रतीक असतं ते हटवण्याचा त्यांनी महापाप केलेलं आहे अशा पद्धतीनं त्यांनी हुकुमशाही लादण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे आणि हुकुमशाही नकळत लादलेलीच आहे त्यामुळं आपली संविधानसुद्धा या देशाचं धोक्यामध्ये आलेलं आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी हे धरणे आंदोलन करत आहोत